सगळ्यांचे खूप खूप आभार. Reiki grand master doctor Mikao Usui, सगळे मास्टर्स, आपल्या ग्रेट रेकी ग्रँड मास्टर वासंतीताई यांचे खूप आभार, ज्यांचे वैश्विक शक्तिरूपी आशीर्वाद मला भरभरून मिळत आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून मी ध्यास घेतलेला आहे ह्या रेकी शक्तीचा, शिवशक्तीचा, आणि गेल्या चार वर्षापासून सातत्याने मी ऑनलाईन ऑफलाईन रेकीचे क्लास घेत आहे. त्याद्वारे ह्या चार वर्षामध्ये मी सदोतीस रेकी मास्टर्स तयार केलेले आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की भविष्यामध्ये हे रेकी मास्टर्स खूप छान काम करणार आहे. ऑलरेडी बरेचसे मास्टर त्यांचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. वासंतीताईंचे स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावं, ज्याद्वारे त्या घरामध्ये सगळ्या फॅमिली मेंबर्सला त्या रेकी शक्तीचे आशीर्वाद मिळतील. हे स्वप्न मी पूर्ण करण्याचा माझ्या रेकी मास्टर्सद्वारे मी प्रयत्न करत आहे. आज सकाळपासून मला तुमच्या शुभेच्छा येत आहे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे ह्या मार्गावर मी आलेले आहे. सगळ्यात अगोदर यूट्यूब या माध्यमाचे मी खूप आभार मानते. यूट्यूब हे असं माध्यम की जे मी फक्त काही गोष्टी बघण्यासाठी त्याचा वापर करायचे. आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये मला लक्षात येतं आहे की ह्या वैश्विक शक्तीचा प्रसार माझा फक्त ह्या यूट्यूब माध्यमातनं होत आहे. खूप आभार मानते यूट्यूब माध्यमाचे प्रत्येक क्षणाला. यूट्यूबच्या माध्यमातनं मी जगभर जाऊन पोहोचत आहे. विविध लोकांचे मला फोन येत असतात, त्यांच्या शंकांचं निरसन मी करत असते. बरेचसे माझे रेकी मास्टर हे ऑनलाईन तयार झालेले आहेत आणि ह्या रेकी मास्टर्सद्वारे वासंतीताईंचे स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. साक्षात कलियुगामधील दत्तगुरूंचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद मला मिळत आहेत. जवळपास गेल्या तीन महिन्यांपासनं ऑनलाईन माझं श्रीपाद श्रीवल्लभांचे नक्षत्र पारायण सुरू आहे आणि मला असं वाटतंय की ज्या प्रकारे माझ्याकडनं ते पारायण सुरू आहे, दत्तगुरू माऊली माझ्याकडनं ती सेवा करून घेत आहेत.
खूप आभार मानते मी प्रत्येक क्षणाला श्रीपाद श्रीवल्लभांचे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. ध्यास घेतलेला आहे मी या शिवशक्तीचा, या दैवी मंगलकारी कल्याणकारी शक्तीचा मी ध्यास घेतलेला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासनं मी रेकी मास्टर म्हणून काम करत आहे. गेल्या चार वर्षापासनं ऑनलाईन ऑफलाईन मी रेकीच्या दीक्षा देत आहे आणि त्याद्वारे मी बऱ्याचशा लोकांना ज्यांना खरंच या शक्तीची गरज आहे त्यांच्यापर्यंत मी जाऊन पोचत आहे. खूप आभार मानते. हे माझ्याकडनं शक्य नव्हतं, ते शक्य करून दाखवलं आहे फक्त यूट्यूबच्या माध्यमाने. बघा, यूट्यूब हे असं माध्यम आहे की ज्याद्वारे तुमची जी काही आंतरिक इच्छा आहे आणि तुमचे त्याच्याबरोबर असणारे प्रामाणिक प्रयत्न, त्याद्वारे मला लक्षात येतं आहे की मी घराघरामध्ये जाऊन पोचत आहे. वैश्विक शक्तीचा प्रसार माझ्याद्वारे होत आहे आणि असा चिरंतन माझ्याकडनं हा प्रसार होत राहो ही मी स्वामी समर्थांना मनापासून प्रार्थना करते. मार्गशीर्ष महिना सुरू आहे, दत्तगुरूंचे पारायण सुरू आहे. विविध प्रकारे आपण दत्तगुरू माऊलींची सेवा करत आहोत. जसं मी सांगितलं की कलियुगामधला प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ हा अवतार झाला तो पिठापूरमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये पिठापूर ह्या गावी त्यांचा अवतार झाला. त्यांचे अतिशय सुंदर मनमोहक असे रूप श्रीपाद ह्या नावाने त्यांनी अन असंख्य अशा लीला तिथे करून दाखवल्या. तेराशे वीस साली त्यांचा जन्म झाला आणि तेराशे पन्नास साली त्यांनी त्यांचा अवतार संपवला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत हा ग्रंथ दोन हजार एक साली प्रकाशित झाला आणि मला तो ग्रंथ मिळाला तो दोन हजार तेरा साली. एक्झॅक्टली मला आठवत नाही, पण मला कोणीतरी मला तो ग्रंथ त्याच्याबद्दल माहिती सांगितली आणि त्याद्वारे ती पोथी माझ्या घरामध्ये आली. आणि तेव्हा माझे एक ते दोन वेळा फक्त पारायण झाले होते, पण चक्राकाररित्या पारायण करण्याचा योग आमच्या ग्रुपमधल्या अश्विनीताई दातार मावशींमुळे माझा आला. यूट्यूबच्या माध्यमामधूनच अश्विनीताई माझ्याशी जोडल्या गेल्या, रेकीच्या माध्यमातून त्या माझ्याशी जोडल्या गेल्या. अश्विनीताईंचे मी सदैव आभार मानते.
त्यांच्यामुळे माझे हे श्रीपाद श्रीवल्लभांची ही सेवा सुरू झाली आणि आज जवळपास तीन महिने झाले ही सेवा माझी सुरू आहे. ही सेवा अविरत सुरू राहू दे. आणि ह्या सेवेमध्ये हा ऑनलाईनचा व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये आत्तापर्यंत जवळपास माझ्या ग्रुपमध्ये मी जो स्थापन केलेला आहे त्याच्यामध्ये जवळपास पन्नासच्या वर लोकं आहेत. आणि जो मेन श्रीपाद श्रीवल्लभांचा ग्रुप आहे पोथीचा चरित्र सारामृत, त्याच्यामध्ये हजारच्या वर साधक आहेत, दत्तभक्त आहेत. मी हा वेगळा ग्रुप करण्याचं काहीच कारण नव्हतं, पण माझ्या रेकी फॅमिलीतल्या बऱ्याचशा लोकांना जेव्हा मी ह्या मेन ग्रुपची रिक्वेस्ट पाठवली त्यावेळेस त्या ग्रुपमध्ये तिथे जागा अवेलेबल नव्हती. त्यावेळेस मला असं वाटलं की अरे आपण जर हा ग्रुप तयार केला तर त्याद्वारे आपल्या पीस रेकी फॅमिलीतल्या लोकांना पण त्याचे आशीर्वाद मिळतील, म्हणून हा ग्रुप मी वेगळा तयार केला. आणि त्याद्वारे मला जाणवत आहेत श्रीपाद श्रीवल्लभांचे भरपूर आशीर्वाद. अगदी मनापासून इच्छा <clears throat> की जसे मला त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत तसेच आशीर्वाद प्रत्येकाला मिळू दे. दत्तगुरूंचा हा सुंदर अवतार जो बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, त्यांचे कार्य माहिती नाही आहे, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत याद्वारे श्रीपाद श्रीवल्लभांच्या ह्या कलियुगामधल्या अवताराची माहिती सगळ्यांना होत आहे. या पोथीमध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, ज्यांनी कोणी हा ग्रंथ लिहिलेला आहे त्यांचे मी खूप आभार मानते. जेव्हा माझ्याकडे ही पोथी आली त्यावेळेस दोन हजार तेरा साली माझ्याकडे ही पोथी आली नाही, त्यावेळेस मी हे पारायण केले. जवळपास दोन वेळा मला पारायण करण्याचा योग आला, पण त्यावेळेस मला ती पोथी खरंचच मला कळाली नव्हती. आणि जेव्हा चक्राकाररित्या हे पारायण सुरू झाले आमच्या ग्रुपमधल्या अश्विनीताई दातारांमुळे, सातत्याने जेव्हा ते एक एक अध्याय वाचण्यात येतात, त्या अध्याय तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपवर वाचू शकता किंवा तुमच्याकडे जर पोथी असेल तर तुम्ही पोथी वाचू शकता. त्याच्याबरोबर त्याची सुंदर आवाजात ऑडिओ पण असते, तर ती ऑडिओ पण आपल्याला ऐकता येते. अतिशय श्रवणीय असलेला ऑडिओ, आणि त्या ताईंचे मी खूप आभारी आहे. आपण कधी प्रवासात असलो तर आपण ते ऑडिओ ऐकू शकतो. अतिशय सुंदर असलेली ही पोथी आणि त्यातला प्रत्येक अध्याय असं वाटतं की परत परत ते अध्याय वाचत राहावेत.
ह्या पोथीमध्ये दिलेलं आहे ह्या जन्माचे सार. त्याच्यामध्ये दत्तगुरू माऊलींचे विविध अवतार, पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ त्यांची माहिती आहे, त्यांच्या विविध लीला त्याच्यामध्ये आहेत, भक्तांना कशा प्रकारे ते धावून जातात त्याबद्दल त्यांनी त्यांचे अनुभव त्याच्यामध्ये दिलेले आहेत. विविध वाईट शक्तींचा जर कोणाला त्रास होत असेल तर ह्या पोथीद्वारे त्या वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी मदत होते. असे मानण्यात होते की ही पोथी जरी तुमच्या घरात असली तरी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद जाणवतात. म्हणजे नुसती पोथी ठेवण्याने जर एवढे आशीर्वाद असतात तर ती वाचल्यावर त्याचे किती आशीर्वाद मिळायला लागतात. अशी ही सुंदर पोथी आणि त्या पोथीमध्ये दिलेले आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार, मग त्यानंतर नरसिंह सरस्वती नरसोबाची वाडी तिथे झालेला दत्तगुरूंचा अवतार जो गाणगापूरला पण आहे आणि त्याची अनुभूती सगळ्यांना येत आहे. नरसिंह सरस्वती स्वामींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत. त्यानंतर त्यांचा तिसरा अवतार अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज, त्यांचे सूक्ष्म स्वरूप शंकर महाराज ज्यांचा मठ आहे पुणे येथे बिबवेवाडीमध्ये. तर असे हे विविध अवतार, त्याचबरोबर साईबाबा ज्यांचे शिर्डीला स्थान आहे, गजानन महाराज जे आहे नागपूरमध्ये शेगाव गावी, त्या सगळ्या अवतारांचे वर्णन हे आधीच लिहून ठेवलेले आहे या पोथीमध्ये. आणि तेराशे वीस साली श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला होता. आंध्र प्रदेशमध्ये पिठापूर ह्या स्थानी त्यांची जन्मभूमी आणि त्यानंतर त्यांची कर्मभूमी ही कर्नाटकामध्ये कुरवपूर ह्या गावी. असे हे श्रीपाद श्रीवल्लभ गुरु ज्यांनी लिहून ठेवलं आहे आपले हे शरीर आणि ह्या शरीरामध्ये असलेले सात चक्र, त्या चक्रांबद्दल माहिती, मग त्या चक्रांचा पंचतत्वांशी असलेला संबंध, मग पंचतत्व म्हणजे पृथ्वीतत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व.
आणि जेव्हा आपण ह्या तत्वांचा अभ्यास करतो, त्या त्या बीजमंत्राचा अभ्यास करतो, त्याद्वारे आपली चक्र सक्षम होण्यासाठी मदत होते रेकीद्वारे. म्हणजे ही पोथी वाचत असतानाच आपल्याला एक प्रकारची रेकी त्या अध्यायांमधनं मिळत असते. भक्तीची रेकी, अध्यात्माची रेकी आणि विविध प्रकारचे विज्ञानमय कोश आपले जागृत होतात. त्या विज्ञानमय कोशामध्ये आहे जसा सात चक्रांचा अभ्यास आहे तसा नक्षत्रांचा अभ्यास आहे. कुठल्या नक्षत्रावर कुठल्या देवांचा अवतार झालेला आहे. जसं चित्रा नक्षत्रावर श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झालेला आहे, त्या नक्षत्राप्रमाणे ही पारायण सुरू असतात. असे हे चक्राकार पारायण व्हॉट्सॲपच्या माध्यमामधनं व्यवस्थित सुरू आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे भरभरून आशीर्वाद मला जाणवत आहे आणि माझ्याद्वारे श्री दत्तगुरु माऊली हा आमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमधल्या सगळ्यांना त्याची प्रचिती येत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ ह्या पोथीमध्ये आहे श्रीपाद श्रीवल्लभांचे स्तोत्र, सिद्ध मंगल स्तोत्र. बघा, ह्या स्तोत्राची आणि ह्या सिद्ध मंगल स्तोत्राची पण इतकी जादू आहे की त्या पोथीच्या नियमाप्रमाणे एकदा हे श्रीपाद श्रीवल्लभ स्तोत्र म्हणायचे असते आणि तुमचा अध्याय त्या दिवशीचे जे वाचून होतात त्याच्यानंतर सिद्ध मंगल स्तोत्र तुम्हाला एकतर ऐकायचं असतं, नाहीतर मग म्हणायचं असते. सिद्ध मंगल स्तोत्र म्हणजे बघा, सिद्ध असलेलं असं हे मंगल स्तोत्र ज्याच्यामध्ये अजिबात व्याकरणाच्या चुका नाही आहेत, असे हे सिद्ध मंगल स्तोत्र जेव्हा आपण अतिशय मनापासून या सिद्ध मंगल स्तोत्राचे वाचन करतो त्यावेळेस आंतरिक उर्जा आपली जागृत होते. चैतन्य स्वरूपात असलेले हे सिद्ध मंगल स्तोत्र खरंच विविध आपल्याला ज्ञान प्राप्त व्हायला लागतं जेव्हा आपण हे सिद्ध मंगल स्तोत्र वाचत असतो. विविध कल्पना शक्ती आपल्या जागृत होतात. जेव्हा चार वर्षापासून सातत्याने मी या शिवशक्तीचा ध्यास घेतलेला आहे, या शिवशक्तीच्या ध्यासामुळे आत्तापर्यंत जवळपास सदोतीस रेकी मास्टर मी तयार केलेले आहेत आणि त्यांच्याकडून पण दीक्षा देण्याचे काम सुरू आहे.
वासंतीताई माझ्या रेकीच्या ग्रँड मास्टर, ज्यांची पुण्यतिथी आहे पंधरा डिसेंबरला, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप मी आभार मानते. वासंतीताईंचे स्वप्न मी पूर्ण करत आहे. प्रत्येक घरामध्ये एक रेकीचा मास्टर तयार करायचा, ज्याद्वारे त्या फॅमिलीमधल्या प्रत्येकाला ह्या शक्तीचे आशीर्वाद कायम स्वरूपात मिळत राहू दे. वासंतीताई, तुमचे हे स्वप्न मी पूर्ण करणार आहे आणि त्या दृष्टीने सगळे रेकी मास्टर कामाला लागलेले आहेत. परवाच एका रेकी मास्टरचा मला फोन आला होता. ती सध्या सिंगापूरला आहे. अगोदर आपली एक रेकी मास्टर सिंगापूरला होती, ती आता पुण्यामध्ये आहे. तिच्याद्वारे पण हे खूप छान काम सुरू आहे, रेकी दीक्षा देण्याचे काम. यू केमध्ये एक रेकी मास्टर आहे, ती पण रेकी दीक्षा देत आहे. कोकणामध्ये आहे, विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपले रेकी मास्टर आहेत आणि त्यांच्याद्वारे सातत्याने रेकीचे काम होत आहे. विविध प्रकारचे शास्त्राचे ज्ञान आपल्या सगळ्यांना होत आहे. बघा, पंचतत्व आणि त्याचा संबंध असलेले आपले सात चक्र, आणि जेव्हा आपण ह्या पंचतत्वांना सक्षम करतो त्याद्वारे आपले पंचकोश सक्षम व्हायला लागतात. पंचकोश म्हणजे अन्नमय कोश. आपलं जे हे स्थूल शरीर दिसतं ते आहे अन्नमय कोश. आणि ज्या प्रकारचं अन्न आपण ग्रहण करतो त्याद्वारे आपले प्राण व्हायला लागतात, त्याला म्हणायचा प्राणमय कोश. आणि त्याद्वारे चांगल्या अन्नपदार्थांद्वारे जसे चांगले प्राण आपले भरभरून व्हायला लागतात, चैतन्य शक्ती व्हायला लागते, त्याद्वारे चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये यायला लागतात. कोणी कसाही वागला तरी आपण आपल्याकडनं नेहमी चांगले वागायचे हा विचार आपला दृढ होत आहे आणि त्याद्वारे आपला मनोमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. जेव्हा आपला मनोमय कोश अगदी व्यवस्थित काम करायला लागतो त्यावर आधारित आहे आपला विज्ञानमय कोश. विविध स्वरांचे ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे. विविध स्वर म्हणजे चंद्रस्वर डाव्या बाजूची नाकपुडी, सूर्यस्वर म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी जो आपण श्वास घेत आहे, आणि मग आहे आपली sushumna Nadi. जेव्हा हे दोन्ही स्वर व्यवस्थित काम करत असतात तेव्हा जागृत होते आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये असलेली sushumna Nadi. आणि ह्या सुषुम्ना नाडीवर आहेत आपली सातही सक्षम चक्र.
जेव्हा आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करतो, सात्विक आहार घेतो, त्याद्वारे आपला मनोमय कोश व्यवस्थित काम करायला लागतो, त्याद्वारे विज्ञानमय कोश व्यवस्थित काम करतो. आणि जेव्हा विज्ञानमय कोश जागृत होतो त्याद्वारे आपल्याला कळते की अध्यात्माची गोडी काय आहे, कुठले उपवास आपण करायला पाहिजे आणि खरंच कुठल्या प्रकारे उपवास करायला पाहिजे, आणि त्याद्वारे आपल्याला गोडी लागते पृथ्वी तत्वरूपी विविध धार्मिक स्थानांची, जलतत्व स्वरूपात असलेल्या पवित्र नद्यांना आपल्याला भेटी द्यावीशी वाटतात आणि त्याद्वारे आनंदमय कोशामध्ये आपला प्रवेश होतो, जो मी त्याचा अनुभव घेत आहे. गेल्या चार वर्षात विविध स्थानांना मी भेटी दिलेल्या आहेत, भारतामध्ये, परदेशात, आणि त्या प्रत्येक ठिकाणी मला जाणवत आहेत ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद. खूप आभार मानते या वैश्विक शक्तीचे, मंगलकारी शक्तीचे, या दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सगळ्या रेकी मास्टर्सचे मी पहिले खूप खूप आभार मानते. दत्त गुरु माऊलींचे कृपा आशीर्वाद माझ्यावर आहेत. माझ्या पीस रेकी फॅमिलीमधले प्रत्येकावर त्यांचे आशीर्वाद आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा सगळ्यांकडून होत आहे. अशीच निरंतर सेवा सदैव घडत राहो ही श्वा स्वामी समर्थांना माझी मनापासून प्रार्थना. सगळ्यांना जे जे हवं असेल ते मिळू दे. प्रत्येकजण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित, समाधानी आणि तृप्त राहू दे. प्रत्येकाची स्वप्न पूर्ण होऊ दे, प्रत्येकाचे ध्येय पूर्ण होऊ दे, अशी माझी मनोकामना. खूप आभार मानते मी यूट्यूब ह्या सुंदर माध्यमाचे, ज्याद्वारे मी घराघरात जाऊन पोचत आहे. तुमच्या सगळ्यांचे परत एकदा खूप आभार. माझे सगळे नातेवाईक, ईश्वरी तत्व असलेले माझ्या आई आणि बाबा, माझे आई बाबा म्हणजे ज्यांना आम्ही म्हणतो, माझी आईला मी मम्मा आणि माझ्या वडिलांना दादा, दोघंही खूप जण त्यांनी भक्ती केली आहे दत्तगुरू माऊलींची. माझे दादा ज्या ठिकाणी सूक्ष्म स्वरूपामध्ये असतील तिथे त्यांचे भरभरून त्यांचे आशीर्वाद मला मिळत आहेत. माझ्या दादांचे आशीर्वाद मला सदैव जाणवत आहे. माझ्या वडिलांनी ध्यास घेतला होता, अखंडपणे त्यांनी वाहून दिलं होतं दत्तगुरू महाराजांच्या सेवेसाठी. माझ्या फॅमिलीतल्या प्रत्येकाला प्रचंड आवड आहे दत्तभक्तीची. तर अशा माझ्या दादांचे मी खूप आभार मानते. माझी आई मम्मा तिचे खूप आभार. माझ्या आईचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक नातेवाईक, माझ्या फॅमिलीमधले प्रत्येकजण, प्रत्येक थोरा मोठ्यांचे मला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येकाचे खूप आभार. आज माझ्या जन्मदिनी तुम्ही ज्या भरभरून मला आशीर्वाद दिलेले आहेत, ज्या सदिच्छा दिलेल्या आहेत, ज्या शुभेच्छांचा वर्षाव तुम्ही माझ्यावर केलेला आहे, असेच प्रेम कायम राहू द्या. सगळ्यांचे खूप खूप आभार. या वैश्विक शक्तीचे, दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणी ज्यांनी आवर्जून मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. एक वेगळे नाते तयार असते आपल्या मैत्रिणींशी, आपल्या फॅम फॅमिलीतल्या प्रत्येकाशी, बहीण भावंड, माझी मोठी वहिनी, दुसरी वहिनी, या सगळ्यांचे मी खूप आभार मानते.
या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद, दत्तगुरु माऊलींची कृपा सगळ्यांवर राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. ज्यांना श्रीपाद श्रीवल्लभ यांना यांची पोथी ज्यांना ऑनलाईन वाचायची आहे, व्हॉट्सॲप ग्रुपला वाचायची आहे, त्यांनी नक्की मला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुमचा फोन नंबर कळवा किंवा मी माझा फोन नंबर तुम्हाला टाकते. ज्यांना कोणाला श्रीपाद श्रीवल्लभांचे नक्षत्र पारायण करण्याची ज्यांना आवड आहे किंवा ज्या अवताराविषयी ज्यांना माहितीच नाही आहे, तर नक्की त्यांनी मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच त्या ग्रुपमध्ये घेते. परत एकदा सगळ्यांचे खूप आभार. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये.